सुस्वागतम सुस्वागतम. ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली व्हिडिओ भाग क्रमांक वीसमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पुढील काही महत्त्वाची पंचवीस प्रश्न. चला तर सुरू करूया. प्रश्न पहिला, महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो? सव्वीस जून. सन एकोणावीसशे सोळामध्ये निपाणी येथे डेक्कन रयत असोसिएशनची स्थापना कोणी केली? शाहू महाराज. पॅसिफिक महासागराने पृथ्वीचा किती टक्के पृष्ठभाग व्यापला आहे? सुमारे तीस टक्क्यापेक्षा जास्त. प्रकाशाविषयी असलेला ऑप्टिक्स हा ग्रंथ कोणी लिहिला? न्यूटन. गटात न बसणारे पद ओळखा. गुरु, युरेनस, नेपच्यून, प्लुटो. उत्तर आहे प्लुटो. पुढील प्रश्न, जे नामाला किंवा नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला जोडून येऊन वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दर्शवतात त्यांना टिंबटिंब अव्यय म्हणतात. शब्दयोगी अव्यय म्हणतात. बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था कोणी सुरू केली? Robert Clive. Nashik शहर कोणत्या नदीच्या तीरावर वसलेले आहे? गोदावरी. बायोप्सी ही निदान चाचणी प्रामुख्याने कोणत्या आजाराच्या निदानासाठी केली जाते? कर्करोग किंवा कॅन्सर. एका वर्तुळाची त्रिज्या जर पाच पॉईंट पाच म्हणजे साडेपाच सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती लांबीची असेल? तर जीवा असेल अकरा सेंटीमीटर लांबीची. पुढील प्रश्न, ऑलिम्पिक खेळ किती वर्षांनी होतात? दर चार वर्षांनी. भारतीय इतिहासातील कोणता कालखंड मवाळ म्हणजेच नेमस्तांचा कालखंड मानला जातो? अठराशे पंच्याऐंशी ते एकोणावीसशे पाच. राज्यपाल होण्यासाठी वयाची पात्रता किती आहे? पस्तीस वर्ष. फॅरनहाइट, सेल्सिअस आणि केल्विन ही कशाची एकके आहेत? तापमानाची एकके आहेत. सहसंबंध ओळखायचा आहे. तीन सत्तावीस तर सहा दोनशे सोळा. पुढील प्रश्न, विंग्स टू our hopes हे पुस्तक कोणाचे आहे? द्रौपदीजी मुर्मू. सन एकोणावीसशे बत्तीस साली महाराष्ट्र महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात महत्त्वपूर्ण करार झाला. त्यास टिंबटिंब करार असे म्हणतात. तर त्यास पुणे करार असे म्हणतात. तेलंगणा या राज्याची राजधानी कोणती? हैदराबाद. अग्निशामक यंत्रामध्ये कोणता वायू वापरला जातो? Carbon dioxide. खालील आकृतीचे नाव काय? तर खालील आकृती ही किरणाची आहे. आकृतीचं नाव आहे किरण. पुढील प्रश्न, पहिल्या भारतीय महिला डॉक्टर कोण? डॉक्टर आनंदीबाई जोशी. राष्ट्रीय सभा व मुस्लिम लीग यांच्यात समेट घडवून आणणारा लखनौ करार कधी संपन्न झाला? सन एकोणावीसशे सोळा. भारतातील कोणत्या राज्याला सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? गुजरात. उदर पोकळी व छातीची पोकळी यांच्या दरम्यान असणाऱ्या पडद्याला टिंबटिंब म्हणतात. श्वासपटल म्हणतात. वायव्य व ईशान्य या दिशांच्या दरम्यान येणाऱ्या दिशेकडे पाहताना पाठीमागे कोणती दिशा येते? उत्तर आहे दक्षिण. धन्यवाद.